घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती दरवर्षीप्रमाणे अतिशय मोठ्या उत्साहाने काल रात्रीपासूनच तयारी महाराष्ट्रात सगळ्याच परिसरामध्ये बाबासाहेब आंबेडकर प्रेमींनी, तमाम जनतेने त्या ठिकाणी केली. जे काही आपल्या देशाला संविधान दिलेलं आहे, त्याच्या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला अभिमान आहे अशा प्रकारचं संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं आणि त्याच्यामुळं आजपर्यंत आपण सगळेजण एकसंघ राहिलेलो आहोत आणि आपल्याला सगळ्यांनाच त्या संविधानाच्या बद्दलचा आदर आहे. त्याचबरोबर बाबासाहेबांनी त्या काळामध्ये जे काही वेगवेगळ्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जी घटना आपल्याला दिलेली आहे, त्या घटनेच्या बद्दल देखील सगळ्यांना अतिशय आदर आहे, अतिशय अभिमान आहे आणि त्याचा नेहमीच आपण प्रत्येकजण उल्लेख करत असतो. आज सध्या निवडणुका चालू असल्यामुळं थोड्याशा काही गोष्टीला मर्यादा पडतात, तरी देखील मी स्वतः ठरवलेलं होतं की आज सात वाजता जाऊन बाबासाहेबांना इथं अभिवादन करायचं आणि तशा पद्धतीनं अभिवादन करण्याच्या करता मी इथं आलो होतो. मी आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला एक शुभेच्छा देतो. बाबासाहेबांच्या पुढे विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. धन्यवाद.
दादा, दादा, अवकाळी पाऊस राज्यात दादा.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती दरवर्षीप्रमाणे अतिशय मोठ्या उत्साहाने काल रात्रीपासूनच तयारी महाराष्ट्रात सगळ्याच परिसरामध्ये बाबासाहेब आंबेडकर प्रेमींनी, तमाम जनतेने त्या ठिकाणी केली. जे काही आपल्या देशाला संविधान दिलेलं आहे, त्याच्या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला अभिमान आहे अशा प्रकारचं संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं आणि त्याच्यामुळं आजपर्यंत आपण सगळेजण एकसंघ राहिलेलो आहोत आणि आपल्याला सगळ्यांनाच त्या संविधानाच्या बद्दलचा आदर आहे. त्याचबरोबर बाबासाहेबांनी त्या काळामध्ये जे काही वेगवेगळ्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जी घटना आपल्याला दिलेली आहे.